दिवाळी फराळातील अत्यंत महत्त्वाचा आणि सोपा पदार्थ कोणता असेल ना तर तो शंकरपाळी. प्रत्येकालाच वाटतं आपली शंकरपाळी छान असावी, त्याला भरपूर असे पदर सुटलेले असावे, असे छान पदर सुटावे यासाठी आपण एक ट्रिक पाहणार आहोत की ज्यामुळे त्याला भरपूर असे पदर सुटतात. बिस्किटांपेक्षा जास्त खुसखुशीत, तेलात नव्हे तर जिभेवर विरघळणाऱ्या, अजिबात तेलकट न होणाऱ्या, मोहन न घालता भरपूर पदर सुटलेल्या आज आपण खुसखुशीत अशा शंकरपाळ्या पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. खुसखुशीत शंकरपाळी तयार करण्यासाठी आपण आता साहित्य घेऊया. सर्व साहित्य आपल्याला एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे, त्यामुळे अजिबात तुमचं प्रमाण चुकणार नाही. या वाटीने मी साहित्य मोजून घेतलं आहे तर बरोबर अर्धा किलो आपल्या शंकरपाळ्या तयार झाल्या आहेत. 1 किलो करायच्या असतील तर थोडीशी मोठी वाटी तुम्ही घ्या. आता इथे मी एक वाटी भरून छान असं गावरान तूप घेतलेलं आहे. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ इथं मी घेतलेले नाही आहे. साधारण नॉर्मल टेम्परेचरचं तूप घेतलेलं आहे. आता आपण हे एक वाटी तूप एका पातेल्यामध्ये काढलेलं आहे. त्याच वाटीने इथे मी साखर घेतली आहे. साखर मात्र थोडीशी शीग लावून घेतलेली आहे, म्हणजे मध्यम गोडीच्या आपल्या शंकरपाळ्या तयार होतात. त्याच वाटीने इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. इथे आपण दूध न घेता पाणी वापरलेलं आहे, कारण पाण्याच्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या जास्त दिवस टिकतात आणि त्याचा वाससुद्धा येत नाही. आता आपण हे गॅसवर ठेवलेलं आहे. छान हे एकत्र करून घ्यायचं आहे. हे अजिबात उकळून वगैरे घ्यायची गरज नाही आहे, फक्त साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. तुपाचं मोहन न घालता फक्त हे तूप गरम करून घ्यायचं आहे आणि आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. छान असं इथे मी एकत्र करून घेतलं आहे. साखर छान विरघळली आहे. आता गॅस बंद करूया आणि हे थंड करून घेऊया. हे थंड होतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. इथे मी एक मोठं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला मैदा घालायचा आहे. ज्या वाटीने आपण साखर तूप मोजून घेतलं आहे त्याच वाटीने इथे मी 6 वाटी मैदा घेतला आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं. गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं ना तर त्याची चव अगदी छान लागते. थोडीशी विलायची इथे मी कुटून घेतलेली आहे, ती घातली आहे. तयार केलेलं मिश्रण जे आहे ते नॉर्मल टेम्परेचरला आलेलं आहे, थंड झालेलं आहे, बाजूला ठेवून देऊया. सगळ्यात अगोदर जे कोरडे जिन्नस आहे ते एकत्र करून घेऊया. छान असं सगळं एकत्र करून घेतलं आहे. आता यामध्ये जे दूध, साखर, तुपाचं मिश्रण आहे ते थोडं थोडं यामध्ये घालायचं आहे आणि गोळा मळून घ्यायचा आहे.
दूध, तूप, साखर याचं जे मिश्रण आहे यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपली शंकरपाळी अजिबात चुकण्याची शक्यता नसते. बरेच जण तूप गरम करून मग त्याचं मोहन घालतात, पण त्यामुळे कधीकधी तूप जास्त होऊन शंकरपाळ्या चुकतात. यामुळे या पद्धतीने जर शंकरपाळ्या केल्या ना तर अजिबात शंकरपाळ्या चुकणारच नाहीत. इथे मी संपूर्ण पाणी आता वापरलेलं आहे. 1 वाटी साखर, 1 वाटी पाणी, 1 वाटी तूप या मिश्रणात जेवढा बसेल तेवढा मैदा इथे आपल्याला घालायचा आहे. या प्रमाणामध्ये इथे मी बरोबर 6 वाट्या मैदा घातलेला आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आता तुम्ही पाहू शकता चपातीसाठी जसं पीठ मळतो ना तसं पीठ इथे अजिबात मी मळलेलं नाही आहे. फक्त जे पीठ आहे ते फक्त एकत्र करून घेतलेलं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पीठ गोळा करून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळसुद्धा नाही आहे. आत्ताच याला भरपूर असे पदर सुटलेले आहे. आता आपण याला झाकून 5 ते 10 मिनिट ठेवूया. खूप जास्त वेळसुद्धा ठेवू नका, नाहीतर आपल्याला शंकरपाळी लाटता येणार नाही. आणि शिवाय यामध्ये आपण तूप घातलं आहे त्यामुळे थोड्या वेळाने ते थोडं थिजतं आणि पीठ अगदी कडक तयार होतं. 10 मिनिट झालेली आहे. पुन्हा एकदा हे पीठ मिनिटभर मळून घेऊया. फक्त अंगठ्याने हे थोडंसं पीठ खाली करत जायचं, म्हणजे त्याला छान अशा लेयर्स पडतात. मिनिटभर हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. अजिबात मऊ वगैरे करायची गरज नाही आहे. आता पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि फक्त पीठ असं जोडून घ्यायचं आहे. मैद्याचा गोळा आता लाटून घेऊया. तुम्ही पाहू शकता आत्ताच याला भरपूर असे पदर सुटलेले आहे, पण अजून जास्त पदर सुटण्यासाठी इथे आपण एक ट्रिक पाहणार आहोत. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाडसुद्धा इथे मी ठेवलेला नाही. चपाती आपण रोल करतो ना अगदी त्याच पद्धतीने हा पिठाचा गोळा रोल करून घ्यायचा आहे आणि नंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं फोल्ड करून घ्यायचं आहे. यामुळे आपल्या शंकरपाळीला खूप छान असे पदर सुटतात. या पद्धतीने जर शंकरपाळी तुम्ही करून घेतली ना अगदी खारीसारख्या याला लेयर्स पडतात. आता जो गोळा आहे तो लाटून घेऊया. आपण अशा घड्या केल्या आहेत त्यामुळे थोडंसं लाटायला हे कठीण जाऊ शकतं. इथे मी आता हे लाटून घेतलेलं आहे. आपण यामध्ये तूप घातलं आहे त्यामुळे साईडने हे थोडंसं चिरतं, त्याला काहीच हरकत नाही आहे. आपण सुरीने हे कट करून घेणार आहोत. चारही बाजूने त्याच्या ज्या कडा आहेत त्या आपण काढून टाकलेल्या आहेत. आता शंकरपाळी कट करून घेऊया. शंकरपाळी शक्यतो इथे मी चौकोनी आकारामध्ये कट करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करून घेऊ शकता. इथे मी साधारण 1 सेंटीमीटर एवढ्या जाडीच्या शंकरपाळ्या कट करून घेतल्या आहेत. खूप जास्त पातळ शंकरपाळी लाटायची नाही, नाहीतर त्याला छान असे पदर सुटत नाहीत.
तेलसुद्धा इथे आपलं मध्यम गरम झालेलं आहे. खूप कडकडीत नको किंवा अगदीच थंड नको, मध्यम तेल गरम हवं आहे. आता शंकरपाळी तेलामध्ये घालूया. शंकरपाळी तेलामध्ये घालताना अशा झाऱ्याने सोडायच्या, म्हणजे एकाच वेळी बऱ्याच शंकरपाळ्या तेलामध्ये घालू शकतो. शंकरपाळी तेलामध्ये घातल्यानंतर लगेच याला अजिबात हात लावायचा नाही. अर्धा मिनिट झाल्यानंतर इथे मी काटेरी चमच्याने असं हलवून घेतलेलं आहे. शंकरपाळी लहान आचेवरच तळून घ्यायच्या, त्यामुळे त्याला छान असे पदर सुटतात. तुम्ही पाहू शकता मस्त असे खारीसारखे याला पदर सुटलेले आहेत. आपण पीठ मळताना अगदी हलक्या हाताने मळलं होतं आणि पदर जास्त सुटण्यासाठी सुद्धा जी आपण एक ट्रिक पाहिली होती त्यामुळे असे छान याला पदर सुटलेले आहेत. पण त्याचबरोबर शंकरपाळी कधी पण ही कमी आचेवरच तळून घ्यायची. जर तुम्ही मोठ्या गॅसवर जर तळली तर अजिबात याला पदर असे सुटणार नाहीत. शंकरपाळी तेलामध्ये घालताना अजिबात जास्त घालायच्या नाही, नाहीतर तेलाचं तापमान कमी होऊन शंकरपाळ्या विरघळू शकतात किंवा भरपूर असे पदरसुद्धा सुटणार नाही. त्यामुळे जेवढ्या बसतील तेवढ्याच यामध्ये शंकरपाळ्या घालायच्या आहेत. आणि शंकरपाळ्या घातल्यानंतर अजिबात याला सारखं हलवायचं नाही, अधूनमधून हलवायचं म्हणजे सगळीकडून एकसारखा असा कलर येईल. शंकरपाळ्या आता थोड्याशा बदामी रंगावर असतानाच ह्या काढून घ्यायच्या आहे, कारण त्या काढल्यानंतर सुद्धा त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते, त्यामुळे या लगेच काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असे खारीसारखे याला पदर सुटलेले आहेत. अगदी खुसखुशीत आपल्या शंकरपाळ्या इथे तयार झाल्या आहेत. तुम्ही सुद्धा या दिवाळीला अशा खुसखुशीत तेलात नव्हे तर जिभेवर विरघळणाऱ्या, जरासुद्धा मोहन न वापरता अजिबात तेलकट न होणाऱ्या या शंकरपाळ्या तुम्ही सुद्धा नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मंडळी, सण असो किंवा कार्यक्रम, गुलाबजामशिवाय मजा नाही. त्यामुळेच दिवाळीनिमित्त आज आपण गिट्सचे गुलाबजाम बनवूया. गुलाबजाम मिक्समध्ये अर्धा कप दूध घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 10 मिनिट झाकण ठेवूया. शुगर सिरप तयार करण्यासाठी 2 कप पाणी, 2 कप साखर घालून साखर विरघळून घ्यायची. केसर, विलायची पावडर घालून 4 ते 5 मिनिट उकळून घ्यायचं. पीठ इथं आपलं छान मुरलं आहे. तुपाचा हात लावून छान छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. गिट्समुळं गुलाबजाम बनवणं अगदी सोपं झालं आहे. याच पद्धतीने उरलेले सुद्धा गोल बनवून घेऊया. आता यांना तळून घेऊया. सुरुवातीला गुलाबजाम घातल्यानंतर लगेच याला अजिबात हात लावायचा नाही. झाऱ्याने असं तेल टाकायचं, नंतर चमच्याने गोल फिरवून घ्यायचं. मस्त इथे आपले गुलाबजाम तळून झाले आहेत. तळून झाल्यानंतर कोमट पाकामध्ये घालायचे. घातल्यानंतर झाकण ठेवायचं आणि अर्धा तास हे या पाकामध्ये मुरू द्यायचे आहेत. इथे आपले मस्त रसरशीत गिट्सचे गुलाबजाम तयार आहेत. गुलाबजाम म्हणजे गिट्स. तुम्ही सुद्धा जवळच्या दुकानातून किंवा ऑनलाईन हे गुलाबजाम नक्की मागवा. नमस्कार मंडळी, आज आपण 100% तोंडात विरघळणारे मौसूद बिना पाकाचे रवा लाडू पाहणार आहोत.
सर्वात सोप्या पद्धतीने अचूक प्रमाणात टणक न होता मऊसूत पेढ्यासारखे तोंडात जाताच विरघळणारे लाडू तुम्हाला करायचे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दिलेल्या टिप्स फॉलो करा. पाकाचं टेन्शन न घेता 2 बोटाने सुद्धा तोडता येईल असा मऊसूत पेढ्यासारखा रवा लाडू आपण करणार आहोत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. रवा लाडू बनवण्यासाठी इथे आपल्याला रवा घ्यायचा आहे. रवा इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. इथे मी सम्राटचा बारीक रवा घेतलेला आहे. सपाट अशी वाटी केलेली आहे. आता एका मोठ्या वाटीमध्ये हे घालूया. अजून एक वाटी आपल्याला रव्याची घ्यायची आहे. इथे आपण 2 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्याच वाटीने इथे आपण 1 वाटी साखर घेतलेली आहे. त्याच वाटीने इथे आपल्याला अर्धी वाटी तूप घ्यायचं आहे. सर्व साहित्य एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. 2 वाटी बारीक रवा, 1 वाटी साखर, अर्धी वाटी तूप हे अगदी साहित्याचं अचूक प्रमाण आहे. रवा आता कढईमध्ये घालूया आणि तूप न घालताच आपल्याला हा 2 ते 3 मिनिट असाच भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीलाच तूप घालायची अजिबात घाई करायची नाही. 2 ते 3 मिनिट छान भाजला की नंतर आपण यामध्ये तूप घालणार आहोत. रवा भाजताना गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे, नाहीतर तो जळू शकतो. 3 मिनिट झालेले आहे. रवा आपला हलकासा गरम झालेला आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे 3 ते 4 चमचे इथे मी तूप घातलं आहे. एकदम तूप घालायचं नाही, हळूहळू यामध्ये आपण तूप घालणार आहोत. तूप घालून रवा छान भाजून घेऊया. हा लाडू बनवायला एकदम सोपा आहे, पण लाडू बनवताना गॅस आपल्याला बारीक ठेवूनच रवा भाजायचा असतो. तुम्ही जितका छान रवा भाजताल तेवढेच तुमचे लाडूसुद्धा अगदी छान तयार होतात. तूप घालून 4 ते 5 मिनिट आपण हा बारीक रवा छान भाजून घेतलेला आहे. आता पुन्हा आपल्याला 3 ते 4 चमचे तूप यामध्ये घालायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला कुठेही मोठा करायचा नाहीये, बारीक गॅसवरच आपल्याला सतत हलवत हा रवा भाजून घ्यायचा आहे. तूप घातल्यानंतर पुन्हा आपल्याला आता हा रवा 4 ते 5 मिनिट भाजून घ्यायचा आहे. साधारण 5 मिनिट झालेले आहे. आता उरलेले जे तूप आहे ते सर्व यामध्ये घालायचं आणि पुन्हा आपल्याला 4 ते 5 मिनिट हा रवा भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीपासून आत्तापर्यंत आपण साधारण 20 ते 22 मिनिट हा रवा मंद आचेवर छान भाजून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता रव्याचा थोडासा रंगसुद्धा बदललेला आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. साखर मात्र आपल्याला डायरेक्ट अशी टाकायची नाहीये. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण साखर घालूया. सोबतच यामध्ये आपण विलायची घालणार आहोत, त्यामुळे वेगळी अशी विलायची पावडर आपल्याला टाकायची गरज पडणार नाही. आता आपण हे छान मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. इथे आपली मस्त अशी पिठी साखर तयार झालेली आहे. इथे आपण छान असा रवा भाजलेला आहे. तुम्ही पाहू शकता प्लेटमध्ये जो आहे तो न भाजलेला रवा आहे आणि भाजलेला यामध्ये फरक आहे.
तुम्ही पाहू शकता रव्याचा थोडासा रंगसुद्धा बदललेला आहे. रवा आपल्याला सतत हलवत मंद आचेवरच भाजून घ्यायचा आहे. आता सर्व जी पिठी साखर आहे ती यामध्ये घालायची आहे. पिठी साखर घातल्यावर लगेच आपल्याला पटकन हे एकत्र करून घ्यायचं आहे. पिठी साखरेच्या काही गाठी वगैरे असतील तर त्या मोडून घ्यायच्या आणि पटकन 2 मिनिटात आपल्याला हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. रवा आणि पिठी साखर छान असं मी एकत्र करून घेतलं आहे. आता आपल्याला जो रवा आहे तो असा छान दाबून घ्यायचा आहे, त्यामुळे त्याला छान अशी वाफ बसेल. लगेच आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आता आपल्याला हे अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. अर्धा तास झालेला आहे. मिश्रण हे असं सर्व मोकळं करून घ्यायचं आहे. मिश्रण हे खूप भुसभुशीत तुम्हाला दिसत असेल, पण याचेसुद्धा तुम्ही लाडू बनवू शकता, पण ते थोडेसे खरखरीत असे लागतील. त्यामुळे आपण एक ट्रिक करणार आहोत. पेढ्यासारखे मौसूद लाडूसाठी इथे आपण रवा आणि पिठी साखरेचं जे मिश्रण आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घालायचं आहे आणि हे बारीक असं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. साधारण मिनिटभर इथे मी फिरवून घेतलेलं आहे. हलकंसं याला खव्यासारखं टेक्स्चर आलेलं आहे. जास्त वेळसुद्धा मिक्सरमध्ये फिरवू नका, नाहीतर गरम होऊन पिठी साखरेचं पाणी होऊ शकतं. या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. तुम्ही पाहू शकता हातामध्ये घेतल्यावर अगदी सहज याचा लाडू तयार होतोय. याच पद्धतीने आपण उरलेलं सुद्धा रव्याचं जे मिश्रण आहे ते मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. सर्व मिश्रण इथे मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचं. हा लाडू अगदी 2 महिनेसुद्धा खराब होत नाही, अगदी छान राहतात. त्यामुळे पाकाचं टेन्शन न घेता हा बिना पाकाचा रवा लाडू तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. यामध्ये जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर ते तुम्ही आत्ता घालू शकता, पण ड्रायफ्रूट्स हे आधी तळून घ्या आणि मग नंतरच यामध्ये घाला. पहा, बघता बघता इथे आपला लाडूसुद्धा तयार झाला आहे. अजिबात याला जास्त दाबायची वगैरे गरज पडत नाही. हातावर छान गोल करून घेतला, नंतर हातामध्ये असा गोल फिरवायचा म्हणजे त्याला छान अशी चकाकी येते. इथे आपला अगदी मस्त असा झटपट रवा लाडू तयार आहे. दुसरासुद्धा आपण याच पद्धतीने तयार करून घेऊया. दुसरासुद्धा इथे आपला झटपट लाडू तयार आहे. शेवटचं मिश्रण राहिलं तरीसुद्धा लाडू अगदी सहज वळला जातो, अजिबात कष्ट वगैरे घ्यावे लागत नाही. इथे आपले अगदी मौसूद पेढ्यासारखे तोंडात जाताच विरघळणारे रवा लाडू तयार आहेत. एवढ्या प्रमाणामध्ये आपले 17 लाडू तयार झालेले आहेत. पाकाचं टेन्शन न घेता पेढ्यासारखे हे रवा लाडू तुम्हीसुद्धा नक्की करून पहा आणि कसे झाले हे मला आवर्जून कळवा. एक लाडू तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवते की किती मस्त असा रवा लाडू आपला तयार झाला आहे. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार मंडळी, दिवाळी म्हटलं की आठवतो तो खमंग खुसखुशी तोंडाची चव वाढवणारा आंबट गोड तिखट चवीचा चटकदार चिवडा. आज आपण पुण्याचा प्रसिद्ध लक्ष्मीनारायण चिवडा तयार करणार आहोत. त्यासाठी जो मसाला लागणार आहे तो सुद्धा आपण घरीच करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. चिवडा तयार करण्यासाठी इथे मी आता जाड पोहे घेतलेले आहेत किंवा याला दगडी पोहे सुद्धा म्हणतात. सगळ्यात अगोदर हे चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे यामध्ये काही घाण असेल तर ती निघून जाते. बऱ्याच वेळा पोह्याचा चुरा असतो तो सुद्धा त्यामुळे निघून जातो. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पोहे तळून घ्यायचे आहेत. थोडे थोडे पोहे घालूनच आपल्याला हे पोहे तळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही एकदम जास्त घातले तर पोहे अजिबात तळले जाणार नाही. सुरुवातीला थोडेसे हे वरती येतात, थोडेसे बबल्स कमी झाले की समजायचं की आपले पोहे छान तळले गेले आहे. आता यांना काढून घेऊया. याच पद्धतीने उरलेले पोहेसुद्धा आपण तळून घेऊया. तळल्यानंतर एका चाळणीवर घालायचे, म्हणजे जे एक्स्ट्रा तेल आहे ते चाळणीद्वारे खाली निघून जातं. सगळे पोहे इथे मी तळून घेतले आहे. आता आपण उरलेलं साहित्य तळून घेऊया. इथे मी जवळजवळ वाटीभर शेंगदाणे घेतले आहे. थोडे थोडे शेंगदाणे घालून आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. शेंगदाणे तळताना गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. शेंगदाण्याचं साल तडकेपर्यंत इथे मी तळून घेतलेले आहेत. आता आपण डाळी तळूया. डाळी तळताना आपल्याला फक्त मिनिटभर डाळ तळून घ्यायची आहे. तुम्ही जर जास्त तळली तर ती थोडीशी कडक होऊ शकते. डाळीसुद्धा इथे आपली छान तळून झालेली आहे. आता याला काढून घेऊया. आता तळून घेऊया खोबऱ्याचे काप. खोबऱ्याचे काप अगदी इथे मी बारीक केलेले आहेत. खोबरं तळताना सुद्धा गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. जर मोठा गॅस केला तर ते पटकन जळू शकतं आणि आपला चिवडा अजिबात चांगला लागणार नाही. हलक्या बदामी रंगावर मी तळून घेतलेला आहे, काढून घेऊया. आता यामध्ये काजू घालूया आणि काजूसुद्धा तळून घेऊया. यामध्ये मी बदाम आणि मनुके घातलेले नाहीये, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता आणि साहित्याचं प्रमाणसुद्धा कमी अधिक करू शकता. आता चाळणीवर मी हिरवी मिरची घातली आहे. हिरवी मिरची घालणं ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण त्याने छान अशी चव येते. यामध्ये कढीपत्तासुद्धा घातला आहे. दोन्हीही छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. हे छान कुरकुरीत होईपर्यंतच तळून घ्यायचं, नाही तळलं तर आपला चिवडा हा नरम पडू शकतो, त्यामुळे छान कुरकुरीत होईपर्यंतच तळून घ्या. आता आपण जो चिवड्याला मसाला लागणार आहे तो करून घेऊया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये 1 चमचा धने, 1 चमचा साखर, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा जिरे घेतला आहे. एक मोठा चमचा भरून लाल तिखट घेतला आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. 1 छोटा चमचा हळद घेतली आहे. अर्धा चमचा हिंग घालायचा. 1 चमचा चाट मसाला इथे मी घातलेला आहे. आता मिक्सरमध्ये हे छान बारीक असं फिरवून घेतलेलं आहे. इथे आपला घरगुती साहित्यात अगदी पटकन चटकदार चिवडा मसाला तयार झालेला आहे. सर्व साहित्य इथे मी कच्चंच घेतलेलं आहे.
2 मोठे चमचे भरून तेल छान गरम झालं आहे. त्यामध्ये 1 चमचा बडीशेप, 1 चमचा जिरे घातला आहे. तेल छान गरम झालं आहे, गॅस बंद करून घ्यायचा आणि तयार केलेला जो मसाला आहे तो यामध्ये घालायचा, नाहीतर जो मसाला आहे तो जळू शकतो. इथे मी थोडासाच मसाला यामध्ये घातलेला आहे. गरज जर वाटली तर अजून मसाला यामध्ये घालूया. सर्व मसाला पोह्यांवर घालूया. चवीप्रमाणे यामध्ये मीठ घातलं आहे. आता हलक्या हाताने आपल्याला हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. एकत्र करताना अगदी हलक्या हाताने करायचं आहे, नाहीतर पोह्यांचा भुगा होऊ शकतो. कारण पोहे हे अगदी कुरकुरीत तयार झाले आहे, त्यामुळे हलक्या हातानेच एकत्र करा. इथे आपला मस्त खमंग खुसखुशीत झटपट घरगुती साहित्यात लक्ष्मीनारायण चिवडा तयार झाला आहे. अगदी मस्त कुरकुरीत तयार होतो. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त याला कलर आलेला आहे. बाजारातून विकत आणायची गरजच पडणार नाही. अगदी झटपट तयार होतो. जर तुम्हाला पोहे तळायचे नसतील तर त्याऐवजी तुम्ही भाजक्या पोह्यांचा सुद्धा वापर करू शकता. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.